विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची पत्रकार परिषद मी एक सामान्य व्यक्ती आहे मला कशाची भीती नाही मी बोलायला देखील घाबरत नाही मी महत्त्वाचा पदाधिकारी मात्र मला कार्यालय सुरू करण्याबाबत माहिती नाही त्याबाबत मी पक्षप्रमुखांना माहिती दिली कोणी भूकंप म्हणत असेल तर त्यांना विचारा मी इतका मोठा माणूस नाही सगळ्या चर्चा खोट्या आहेत खैरे नेहमी मला डावलतात मी त्यांच्याकडे पाहून नाही तर ठाकरेंना पाहून काम करतो मी पक्षाचा बांधील कार्यकर्ता आहे पक्षाविषयी माझ्या मनात कुठलाही तिडा नाही मी खैरे यांच्यासाठी नाही तर पक्षासाठी काम करेन मी देखील जबाबदारी पदाधिकारी ते वाईट आणि मी चांगला असं म्हणणार नाही ते आमचे नेते आहेत पक्षात स्पर्धा आहेत आणि अशी स्पर्धा असायला पाहिजे मी जाणारच नाही शिंदे सेना दोन पाच महिन्यांची आहे शिवसेनेची ठाकरे गटाची यादी व्यवस्थित जाहीर करत आहेत काही जणांना तोंडी सांगितले ते कामाला लागले चर्चा आहे म्हणून मी जाईल असं होत नाही एकमेकांना कामासाठी फोन लावतो मी विरोधी पक्ष नेता आहे संभाजीनगर परभणी हिंगोली धाराशिव या ठिकाणी ठाकरे गट लढणार नांदेड नवीन समीकरण निर्माण झाल्याने तिथे सेनेची ताकद जास्त असल्याने विचार करत आहेत मला वाटतं ह्या तुमच्या कपोल आता आपण म्हणा जे ना जे जे ना देखील कविते ते, ते देखील रवी आता तसंच तुम्ही पत्रकार पाहू लागलेले आहेत त्यामुळं अशा या चर्चा ज्या काय आहे याला कोणताही अर्थ नाही मी शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसैनिक आणि उद्धवजींच्या नेतृत्वाखाली काम करणारा शिवसैनिक आहे अशा सीट मिळतील नाही न मिळतील निवडून येणं किंवा न येणं या विषयाला प्राधान्य न देता संघटनेच्या विचाराला घेऊन काम करणं त्याच्यावर चालणं असा विचार मानणारा मी शिवसैनिक आहे हा एवढं ठीक आहे की संघटनेच्या प्रमुखाकडं हट्ट करण्याचा मला अधिकार आहे मला आग्रह आणण्याचा अधिकार आहे शेवटी ते जे निर्णय घेतील तो मान्य करणं हे सुद्धा माझं कर्तव्य आहे आणि मला या सगळ्या गोष्टी संघटनेत होत आहेत पक्षप्रमुख तेवढंच आमच्या म्हणण्याला महत्त्व देतात आणि आम्ही त्यांनी सांगितलेल्या आदेशाचं कर्तव्याचं तंतोतंत पालन करतो त्यामुळं आपण ज्या अशा बातम्या इकडे तिकडे येत आहेत मला खरं तर या बदनामी करणाऱ्या बातम्या मी एक सर्वसामान्य शिवसैनिक आहे शिवसेनेमुळं मी या राज्यात जे प्रोटोकॉल आहे त्याच्यामध्ये संवैधानिक शिवसेनेत ज्या काही जोरदार त्यातला मी एकमेव आहे आणि अशी एवढी मोठी जबाबदारी असताना मी नाराज होणं किंवा मी इकडे तिकडे जाणं ह्या जा सगळ्या गोष्टी मला असं वाटतं हवेतल्या गप्पा किंवा अपकल्पित कथा स्टोऱ्या आपण रंगवतात असं माझं स्पष्ट मात्र मागच्या दहा वर्षापासून लोकसभेसाठी इच्छुक आहे हे तर मी काही माझी इच्छा लपूर्ण नाही ठेवलेली ही पक्षप्रमुखांना सुद्धा माहिती आहे आणि म्हणून अजूनही कोणताही चेहरा साहेबांनी दिलेला नाही निर्णय घ्यायला अजून बराच अवधी आहे मी इच्छा व्यक्त केलेली आहे त्यामुळं साहेबांनी चुना चेहरा किंवा नवा चेहरा मला वाटतं चे <laughs> माझ्यात आणि दें त्यांच्यात फरक असेल माझ काही मी सर्वसामान्य माणूस आहे तुम्ही बघा माझ्या घरात आहे इथं एक साध्या घरात मी राहतो माझ्या काही खूप प्रॉपर्टी नाही जेव्हा माझ्या ह्या इन्क्वरा त्या इन इन्क्वार व्हायचं आहे कारण मला काही अशाची भीतीने मी रोज बिंदास झोपतो hmm. बिंदास म्हणणं मांडतो hmm. या सगळ्या गोष्टी बिनदिक्कतपणे कोणती भीतीनं वाटप मी करत आलो तीन दिवसापूर्वी इथं कल्पना नव्हती बिलकुल नव्हती हे तर सुस्पष्ट आहे जे कार्यालयाचं भूमिपूजन झालं जर प्रचारच असेल तर मी इथलाही जबाबदार पदाधिकारी असंभाजीनगर जिल्ह्यात दोन जिल्ह्याचं प्रनिधी करतो राज्याचा विरोधी पक्ष आहे पण मला जर कल्पना नव्हती ही स्पष्ट आहे आणि हे मी मान्य पक्षप्रमुखाच्या कानावर सुद्धा ह्या विषयी आग्रह हा नसतो इच्छा व्यक्त करणं एवढंच असत काही भूमिका तर पक्ष नेतृत्वाच्या काने गेल्याच पाहिजे ना एकच बाजू जर चालत असेल आणि एकांगीपणाने इथं कोणी वागत असेल तर मला असं वाटतं या गोष्टीची दखल पक्षांनी पक्षप्रमुखांनी घेतली पाहिजे असं माझं मत आहे आणि मी ह्या सगळ्या गोष्टी घातलेल्या मार्गतो त्या गोष्टी फार काही बाहेर बोलण्याची गरज नाही मान्य उद्धवजी ठाकरे साहेब याचा अवकाश या सगळ्या बाबतीत योग्य तो निर्णय घेतील आणि मी त्यांच्या आदेशाला बांधील असलेल्या सैनिक यावर तुम्हाला स्पष्ट सांगतो आत्ताचा लोकपणतीही बैठक आज नाही आज साहेबांचा मात्र मुंबईतच दौरा आहे आणि बैठका करण्याची गरज नाही साहेबांच्या सातत्यानं संपर्कात आम्ही असतो साहेब आमच्या संपर्कात असतात आम्ही साहेबांच्या संपर्कात mm. असतो आणि कोण भूकंप वगैरे म्हणत असेल मला असं वाटतं त्यांनाच विचारा भूकंप काय अंबाजाने काय भूकंप आहे का अंबाजानं सामान्य शिवसैनिक त्याच्यामुळे काय भूकंप गेला जायचं आहे कुठं नाही बाबा आता कुठं काय गोष्टी म्हणजे या सगळ्या गोष्टी झूट एवढं तुम्हाला स्पष्ट सांगतो संपलं त्याला काय आजच काय नेहमीच करतात निवडणुकीला समोर जाता असताना तुमच्यासारखा मोठा नेता जो विरोधी पक्ष नेता आहे त्यांना डावलत राहणं म्हणजे पक्षाचं नुकसान करण्यासारखं वाटत मी काय खेरे साहेबांकडे पण थोडी पक्षच काम करतो मी उद्धवजी ठाकरे साहेबांकडे म्हणून पक्षाचं काम करतो त्यामुळे ते काय म्हणतात आणि काय करतात त्याच्याशी मला काय घेणार आहे मला अपेक्षा आहे की तुम्हाला उमेदवारी मिळेल माझी मागणी नोंदवलेली आहे शेवटी मिळून ना मिळून पण <coughs> काम करणार मी सांगितलं मी पक्षाचा बांधील सैनिक आहे मागच्या दोन टर्म इच्छा व्यक्त केली असताना मी निवडणूक प्रमुख होतो मला तिकीट नाही भेटलं तरी हे तुम्हाला सांगतो त्यामुळं पक्षाच्या विषयी माझ्या मनात काही संभ्रम निर्माण होऊच शकत नाही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जो उमेदवार असेल त्याच चंद्रकांत खैरेना उमेदवारी दिली पक्षाचं काही नुकसान मला असं वाटतं पक्षनेतो तो सगळ्या गोष्टीचा व्यापक विचार करत असतो जो तो ज्या ज्या उंचीवर उभा असतो तेवढाच विचार करतो मी आता इथं खाली उभा हो आहे मी एवढाच विचार करतो वरती वरचा माणूस वरचा विचार तुम्हाला आहे आणि उमेदवाराबद्दल तुम्हाला माहिती आहे त्यामुळे पुन्हा त्यांना जर उमेदवारी दिली तर काही प्रमाणात नुकसान होऊ शकतं पण शेवटी आमच्या शिवसैनिकाची जबाबदारी असेल सगळ्या पक्षने दिलेल्या आदेशाचं पूर्णपणे अंमलबजावणी करणं ही आमची जबाबदारी असेल त्यातला मी सुद्धा एक जबाबदार पदाधिकारी म्हणजे तुमच्या थोडक्यात म्हणण्यात चंद्रकांत होऊ शकतं असं कुठं म्हटलं मी काय म्हटलं सगळ्या सगळ्यांनी कोणही दिला त्याला खूप फायदा होत असतो अशातलं थोडी उद्या मी दिलं तरी काही नुकसान होत असतो पॅरिसात दिलं तरी होत असतो परंतु शेवटी ती संघटनेची जबाबदारी असते या सगळ्या गोष्टीला कशा पद्धतीने सामोरं जायचं असं थोडी की मीच एकटा चांगला आणि ते वाईट असं माझं मुळीच म्हणणं नाही तेही चांगलंय त्यांचा आरोप असतो माझा मी ते नेते आमच्या आरोपाला काही तथ्य नसतं त्यांचा एक स्वभाव आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे तुम्ही त्यांच्या तोंडून काहीतरी वधवून घेता त्यांचा एक स्वभाव हा वाद सतत राहतोच वाद थोडी पक्षात स्पर्धा असायला काय प्रॉब्लेम आहे वाद नाही स्पर्धा आहे स्पर्धा असली पाहिजे पक्षात ज्या दिवशी निर्णय देईल त्या दिवशी एक व्हायचं संपल्या विषय निर्णय होत नाही तो पण लढत राहायचं पळत राहायचं